चाहना तो हमको उनका चाहिए, अगर वो हमें चाहे तो और क्या चाहिए. 2 तारखेपासून सोलापुरात आहे आणि त्याच्यामध्ये आमची गट्टा यात्रा असते, त्या यात्रेलाही मी ह्यावेळेस हजर राहिलो आणि आता 20 तारखेला मी इथून जाणार आहे. पण इथं आल्यानंतर मी नेहमीच जरी 2 दिवस राहत असलो तरी मी माझ्या घर आहे तिथं सर्किट हाऊसच्या समोर, तिथं मी इथं राहिलो की फिरत असतो, पण 2-3 दिवसाच्या वर काय राहत नाही मी. तसंच मुंबईलाही असतं माझं. पण ह्या वेळेस मी 2 तारीख ते 20 तारखेपर्यंत इथं राहतोय. तो तिथं फिरत होतो, पण ह्या फिरण्यामध्ये बरेच काही लोक मला भेटले आणि आमचे चेतन नरोटे ते मला सांगत असतात की हा ग्रुप मी तिथं जातो, तो ग्रुप तिथं जातो. म्हणून परवा एका ग्रुपमध्ये गेलो होतो आणि आज चहा कट्टा म्हणून कुलकर्णींच्या आमच्या अविनाश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली इथं आम्ही आलो. हे चांगलं आहे. सगळ्या सहकारी निरनिराळ्या पक्षामध्ये काम करणारे आहेत, तिथं निरनिराळे व्यावसायिक आहे, सर्व धर्म समभावाचे चांगलं सुरेख प्रतीक आहे आणि मला त्याची आवड आहे. मी सेक्युलर असल्यामुळं मी त्याची पूजा नेहमीच करत असतो आणि इथं चहा पितात वगैरे, आणि जर त्यांना वाटलं तर कधी कधी चर्चा करतात, त्यांनी सांगितलं. आणि इतकंच नाही तर पुतीनच्या राजकारणावर देखील आम्ही चर्चा करतो. हे चांगलं लक्षण आहे की नवीन पिढीमधले जे लोक आहेत त्यांना पुतीन म्हणजे कोण आहे हे माहिती नसतं, पण त्यांना माहिती करून देण्याचं काम मी कट्टा करतो, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे दिवसभर काम करून आपण थकलेला असतो, रात्री झोपतो आरामशीर, पण सकाळी आपल्याला कुठेतरी व्यायाम केला पाहिजे, कारण व्यायाम न केला तर मग ब्लड प्रेशर येतं, मधुमेह होतो, आणखी काय काय रोग होतात त्याच्यामुळे.
लगेच टाक, लगेच टाक, लगेच टाक. दुसरं नाही प्रश्न, डायरेक्ट टाक.
पण रोज सकाळी व्यायाम केला तर त्या रोगापासून दूर तुम्ही राहू शकता. मी जवळजवळ
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.